चला, नमस्कार विद्यार्थ्यांनो, सर्वांना पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना आनंदाची बातमी. भरपूर दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट एकदम मृगजळासारखे बघत आहात ती गोष्ट अत्यंत जवळ येऊन ठेपलेली आहे. आनंदाची बातमी ही आहे की कॅबिनेट म्हणजे के जे संपूर्णपणे महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस भरती होणार आहे, तर त्या पोलीस भरतीसाठी मंत्रिमंडळाने पूर्णतः मान्यता दिलेली आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंधरा हजार सहाशे एकतीस पदे ही भरली जाणार आहे. आणि यामध्ये दुसरी खुशखबर अशी आहे की दोन हजार बावीस तेवीसला ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलं होतं, कोरोना काळामध्ये भरती झालेल्या नाहीत आणि त्यांचं जे प पूर्णपणे स्वप्न होतं जे पोस्ट पोलीस भरतीच्या वर्दी संबंधीचं, ते अपूर्ण राहिलं. कशामुळे? वयामुळे. तर अशाही विद्यार्थ्यांसाठी ही खुश खबर आहे. म्हणून पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अजूनही जर आपण तयारीले तयारीला जर लागले नसाल तर तयारीला लागा आणि लवकरच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. महाराष्ट्रामध्ये लवकरच जवळजवळ पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरले जाणार आहे, जे की पोलीस भरती दोन हजार पंचवीस आता सर्वांनी तयारीला लागायचं आहे, कारण की लवकरच पंधरा हजार सहाशे एकतीस या जागा भरल्या जाणार आहे. आज तुम्ही सर्व वर्तमानपत्रामध्ये इतर ठिकाणी ही बातमी वाचलेली असेल. काय बातमी आहे, नेमकं किती पदे भरल्या जाणार आहे, त्यानंतर कधी भरल्या जाणार आहे, त्यानंतर किती पदे रिक्त आहे, अशा पदासंबंधीचीही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले जे मित्र असेल, मैत्रिणी असेल, पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आता यामध्ये बघा काय माहिती सांगितली, तर या संपूर्ण माहितीमध्ये बघा पोलिसांची जी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे आहे ही भरणार आणि वयोमर्यादा ओलांडलेल्या जे उमेदवार आहेत त्यांनाही संधी देणार आहे.
लेखी परीक्षेसाठी ओ एम आर ले लेखी जी परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी ओ एम आर प्रणालीचा वापर करणार आहे, म्हणजे लेखी परीक्षा होणार आहे त्यासाठी. बघा या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये शिपायांची पंधरा हजार सहाशे एकतीस पदं जो भरण्याचा निर्णय आहे हा मंगळवारी झालेल्या राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आणि त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस बैठकीत मान्यता देण्यात आली. बघा जी के संपूर्णपणे मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे राज्याच्या, तर या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पूर्णतः मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये संबंधित पदांची जी विहित वयोमर्यादा ओलांडलेले जे उमेदवार आहे या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. बघा खूप आनंदाची बातमी आहे, ज्यांचं वय संपलेलं आहे म्हणजे दोन हजार बावीस तेवीस मध्ये भरती देता आलेली नाही त्यांच्यासाठी एक विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. आणि पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई ही पदे गट क संवर्गातील आहेत. राज्य पोलीस दलामध्ये दोन हजार चोवीसच्या दरम्यान रिक्त असलेली आणि दोन हजार पंचवीस मध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही जी भरती आहे ही करण्यात येणार आहे. आणि पोलीस शिपाई भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हा स्तरावरून राबवण्यात येते, त्यासाठी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. आपल्याला माहिती आहे पोलीस भरती संबंधी जी शंभर गुणांची पूर्णपणे लेखी परीक्षा असते आणि जे फिजिकल आहे म्हणजे शारीरिक चाचणी, तर जी शारीरिक चाचणी आहे तर ही शारीरिक चाचणी पन्नास मार्काची असते, म्हणजे एकत्रित आपल्याला दीडशे मार्कापैकी मेरिट लागत असतं. जी लेखी परीक्षा आहे तर ती ओ एम आर पद्धतीनं घेण्यात आली. आता यामध्ये बघा जे पोलीस शिपाई आहे बारा हजार तीनशे नव्याण्णव पद, त्यानंतर पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस पद, बँड्समॅन पस्तीस, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, त्यानंतर कारागृह शिपाई पाचशे ऐंशी, एकूण मिळून पंधरा हजार सहाशे एकतीस. किती पद आहे तर पंधरा हजार सहाशे एकतीस एवढी पदे भरली जाणार आहेत. आता या संबंधी बघा काय माहिती सांगण्यात आली. जे राज्याचे गृह राज्यमंत्री आहे हे काय म्हणाले तर जे मुख्यमंत्री आहे आणि जे गृहमंत्री आहेत ते म्हणजेच माननीय देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करतो. म्हणजे गृहराज्यमंत्री फडणवीस साहेबांचे अभिनंदन करतो. कशासाठी की मागील पाच वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना व देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून दोन हजार एकवीस बावीसला सतरा हजार, त्यानंतर बावीस तेवीसला अठरा हजार पोलीस शिपायांची भरती केली. आता पुन्हा एकदा पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरली जाणार आहेत. लक्षात ठेवा, आपण संपूर्णपणे ह्या ॲडची वाट बघत आहोत. ॲडची वाट बघणं आता आपण सोडून द्यायचं आहे आणि अभ्यासाला लागायचं आहे. अभ्यासाला लागल्याच्या नंतर संपूर्णपणे जे पद आहेत हे पद भरत असताना आपल्याला नेमकं किती मार्क येतात, आपला लेखीचा स्कोअर किती आहे, फिजिकलचा स्कोअर किती आहे, लागण्यासाठी साधारणतः आपल्याला किती मार्क लागतात, ते सर्वांचा एकत्रित अभ्यास करून आपल्याला आतापासून फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे पोलिसांची वर्दी. आणि ह्या वर्दीमध्ये जर आपल्याला राहायचं असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आता यानंतर बघा, ही संपूर्ण माहिती सांगत असताना जी काही पदे रिक्त आपल्याला सांगण्यात आली या संबंधी पण बघा. आता काय सांगितले, मुंबई शहर रिक्त असणाऱ्या पदांची संख्या, त्यानंतर मुंबईच्या नंतर ठाणे शहर, मुंबई, मीरा भाईंदर, पुणे शहर, पिंपरी चिंचवड या ठिकाणी काही जे रिक्त पद आहे त्या रिक्त पदासंबंधी संबंधी माहिती, पोलीस शिपायांची, चालक शिपाई, त्यानंतर पोलीस बँडमॅन, हे असे एकूण जे पद कुठल्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त आहे याची माहिती संपूर्णपणे सर्व सोशल मीडियावरती फिरत आहे. म्हणून एकत्रित माहिती बघत असताना खरंच नेमकं पद किती निघणार आहे, म्हणजे आकडा सांगितला आपल्याला पंधरा हजार सहाशे एकतीसचा, परंतु एकत्रित जे रिक्त पद किती आहे काय याचा जर आपण आढावा बघितला तर या संबंधीची ही सर्व माहिती आहे. म्हणजे या ठिकाणी एक एक जिल्हा सांगत असताना समजा तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहर, सध्या इथं रिक्त असणारे पद किती आहे, एकूण एकशे पन्नास. म्हणजे अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे संपूर्ण जिल्हे, त्यानंतर आता या ठिकाणी बघा आपण काही जे जिल्ह्यामध्ये जे नवीन नवीन पोलीस ठाणे उभारलेले आहेत तर त्यामधलेही पद भरणार आहे. म्हणजे या ठिकाणी ही संख्या कशी आहे, वाढतीच आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती आहे. मग हे माहिती देत असताना ही संपूर्णपणे जिल्ह्यामध्ये रिक्त असणारे पद जे पोलिसांचे आहे तर हे एकूण आकडा जवळजवळ सांगितला जातो. हाही आकडा बघा किती आहे, जवळजवळ अकरा हजार एकशे सदुसष्ट म्हणजे पोलीस शिपाई. आणि त्यानंतर जे आपण पूर्णपणे पोलीस शिपाई प्रवर्ग आणि त्यानंतर शिपाई संवर्गातील जे इतर पद आहे त्यामध्ये बघा माहिती बघत असताना ते पूर्णपणे अकरा हजार आणि त्यानंतर हे तेवीस त्र्याण्णव, म्हणजे असे जे एकत्रित जर आपण विचार केला तर एकत्रित विचार केल्याच्या नंतर ही जी संपूर्ण भरती असणार आहे तर ही संपूर्ण भरती असणार आहे पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची. अशा प्रकारे ही सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. काहीच नाही, अभ्यास करत असताना एकदम साधा सोब अभ्यास तुमचा एवढाच आहे की पूर्णपणे फिजिकलची तयारी व्यवस्थित करा, पन्नास मार्कासाठी जे तीन इव्हेंट्स आहेत त्याचे. त्यानंतर जी लेखी परीक्षा आहे तर या लेखी परीक्षेची माहिती देत असताना शंभर मार्कासाठी आपल्याला चारच सब्जेक्ट आहे, म्हणजे या ठिकाणी तुमचं मराठी व्याकरण आहे, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेचा घटक आहे, त्यानंतर जी के किंवा त्यालाच आपण जी एस म्हणतो, हा संपूर्णपणे तुमच्यावाला पंचवीस पंचवीस मार्काचे संपूर्णपणे चार टॉपिक्स आहे. आणि चार टॉपिक्स असल्याच्या नंतर या शंभर मार्काची तयारी आपल्याला व्यवस्थित करायची आहे. आणि शंभर मार्काची व्यवस्थित तयारी करत असताना मराठी व्याकरणमध्ये वेगवेगळे घटक, गणिताचे, बुद्धिमत्तेचे, जी एसचे शंभर मार्कापैकी आपल्याला जास्तीत जास्त मार्क पडले पाहिजे, जेणेकरून आपण ग्रीन झोनमध्ये असाल. परंतु या अगोदर आपलं फिजिकल असतं, फिजिकलला पन्नासपैकी जर आपल्याला चांगले मार्क पडले तर लेखीसाठी आपण पात्र होणार आहे. म्हणजे तुमची फिजिकल टेस्ट, फिजिकल झाल्याच्या नंतर मग लेखी परीक्षा आणि एकत्रित दीडशे मार्कापैकी तुमच्याला जे फायनल मेरिट आहे ते फायनल मेरिट लागत असतं. त्यासाठी लक्षात असू द्या, भरपूर दिवसापासून तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत आहात ती पोलीस भरती आलेली आहे, तयारीला लागा आणि वर्दीमध्ये शंभर टक्के गर्दीत सामील न होता अंगावरती वर्दी मिळवा, तुमचं स्वप्न पूर्ण करा. त्यासाठी ही संपूर्णपणे तुम्हाला माहिती सांगण्यात आलेली आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना ही माहिती शेअर करा, चॅनलला लाईक करा. धन्यवाद.